पाहिजे असं आमच्या गुरूंनी आम्हाला सांगितलेलं आहे, त्यामुळे त्या मेहनतीविषयी नाही मी बोलणार, पण माझ्या पात्राविषयी थोडक्यात सांगते. अगदी आपण जन्माला आल्यापासनं काही गोष्टी आपल्यासोबत येतातच आणि काही गोष्टींची ओळख आपल्याला हळूहळू होतेच. अगदी लहान असल्यापासून म्हणजे दृष्ट काढणे ही गोष्ट आपल्याला माहिती असते. त्याच्यानंतर जादूटोणा, चेटूक, तसंच जारण मारण ही ही गोष्ट आपल्याला हळूहळू माहिती होते. तंत्रमंत्र, पूजापाठ, तसंच तंत्रमंत्र हाही एक त्यातला एक भाग आपल्याला इंट्रोड्यूस होत असतो. तर जारण म्हणजे जारणानी मारणे, तर कोणीतरी जारण केलेलं आहे आणि त्या जारणाचा म्हणजे परिणाम हा जसं की आपल्या मेहनतीचं फळ असतं तसं जारणानी मारणं हा एक आपण हे वाक्य आपण महाराष्ट्रातल्या अनेक लोकांनी शंभर टक्के ऐकलेलं असेल. तर त्यातलं हा जारण आहे. मी यात जी भूमिका करतेय तर तुम्हाला सगळ्यांच्या समोर आत्ता आलेली असेल की जारण करणारी एक बाई तुम्हाला दिसतेय, पण नेमकी गंगुटी ही काय आहे, कशी आहे, ती आत्ता जी दिसतीये ती तशीच आहे का त्यापेक्षा काहीतरी वेगळी आहे हे तुम्हाला चित्रपटात दिसणार आहे. पण मला असं वाटतं की हा एक भयपट आहे. भय नावाची गोष्ट आहे की जी जशी या गोष्टी आपल्याला इंट्रोड्यूस होत असतात तसं भय सुद्धा खूप गरजेचं असतं. नवरसांपैकी एक रस आहे भयरस. जसं आपल्याला आनंद, दुःख, हसणं, वीररस वगैरे या सगळे हे रस जसे आपल्याला माहिती आहेत आणि त्याची अनुभूती आपण प्रत्यक्ष आयुष्यामध्ये घेत असतो, तशीच भयाची अनुभूतीही आपण रोज घेत असतो. भय आपल्याला बॅलन्स ठेवण्यासाठीही तितकंच गरजेचं असतं. मग त्यामुळे काही विनोदी चित्रपट असतात तसेच भयपटही आपण पाहणं गरजेचं आहे, म्हणून त्याची निर्मिती केली जाते. तर त्यातला हा एक भयपट आणि अत्यंत अप्रतिम पद्धतीने केलेला, खूप चांगले कलाकार आहेतच, सीमा देशमुख, राजन भिसे, किशोर कदम, विक्रम गायकवाड आमचा, ज्योती म्हाळशे, अमृता, आम्ही सगळेजण आहोतच. पण या भयपटासाठी सगळ्यात महत्त्वाची असते ती टेक्निकल टीम. तर आत्ता अमृतानी सगळ्यांची साधारणतः ओळख करून दिली आहे, त्यांच्याशिवाय आम्ही कोणीच नाही. हे सगळं करत असताना आम्ही सगळेजण एका हातात हात घालून आहोत आणि म्हणून त्याची एक सगळ्यात शेवटी तुम्हाला जे दिसणार आहे आणि आम्ही तुम्हाला एक अनुभूती देणार आहोत भयाची, तीही तितकीच ताकदीची असणार आहे याच्याबद्दल मला खात्री आहे. अं, प्रत्येकाने हा भयपट अवश्य पाहावा. सहा तारखेला हा चित्रपटगृहामध्ये येतोय. तर प्रत्येक माध्यम वेगळं असतं. म्हणजे आता मी आणि ज्योतींनी यापूर्वी तुंबाड नावाचा चित्रपट केला होता आणि त्यावेळेस फार लोकांनी तो पाहिला नव्हता आणि नंतर नंतर एक हवा सुरू झाली, एक प्रत्येकाने ओ टी टीवरती पाहिला, मग बऱ्याच लोकांनी तो कोविडच्या काळामध्ये बघितला आणि नंतर मग लोक म्हणायला लागले की नाही नाही, हा चित्रपट आपण खरं सांगायचं तर मोठ्या पडद्यावरती बघायला पाहिजे होता. आणि मग तो तुंबाड नावाचा चित्रपट री रिलीज करायला लागला आणि लोकांनी तो बघितला. तर हे सगळं कशासाठी करायचं आपण? त्यापेक्षा तो चित्रपट आत्ता येतोय सहा तारखेला, सहा जूनला, आणि त्यामुळे एका मराठी चित्रपटाची जागा गेली ना. म्हणजे ती आ
थोडं भूमिकेबद्दल सांगा की थोडं थोडं भूमिकेबद्दल सांगा ना थोडं.
नाही, मी ते सांगणार नाही, ते चित्रपटगृहात पहा तेच सांगते ना मी. तर ते बघावं, नाही तर तुम्ही सांगे सांगायला गेलं तर तुम्ही तुम्हाला असं वाटेल, कारण माझं सांगणं इतकं चांगलं आहे की तुम्हाला वाटेल की आपण जवळजवळ चित्रपट पाहिल्या. त्यापेक्षा ते नाही सांगत मी, ते तुम्ही बघायला जा. पण मी इतकं नक्की सांगेन की तो चित्रपटगृहात पहा, तो ओ टी टीवरती बघू नका किंवा तुम्ही केवळ त्याचं परीक्षा वाचू नका.
आम्ही तर प्रत्येक सिनेमा बघतोच जवळ.
तो त्याचा टेलिव्हिजन प्रीमियर कधी असेल त्याची वाट तर त्याहून बघू नका. आणि कारण तो तुम्ही नाही बघितला तर प्रेक्षक कधी बघतील, कारण तुम्ही आहात आमच्या दोघां आमच्यातलं माध्यम, त्यामुळे तुम्हीही पहा आणि लोकांना हे सांगा की तो चित्रपटगृहात बघा. Thank you.